तर हाय, नमस्कार everybody, how are you, how do you do? काय माहिती आहे का, मला झाली भूतबाधा. इथं कुणी नसलं तरी मला का नाही हाक मारल्यासारखंच ऐकायला येतं. त्याच्यामुळं आज म्हणलं घरात बसायलाच न ग म्हणलं. आज आमुषा नाही तर पौर्णिमा असायची. आमुषा पुनवला मला का नाही हाक मारल्यासारखं वाटतं, भ्याव वाटतं भ्याव. तर अं, ती सगळंच जाऊ द्या, ती काय बारा महिने ना अठरा काळच असतंय. तर ए जलने वाले, देख तेरी दुआ से. तू बोला था ना इसको मैं रोड पे लाएगा, इसको बर्बाद करेगा, इसको इसका वाटोळा करेगा, बहुत कुछ बोला था ना. अरे जलने वाले, तेरे तोंड में, अबे वो तेरे तोंड में क्या रखूं, जाने दे, आज के दिन कुछ नहीं रखेगी क्योंकि मैं आज बहुत ब्यूटीफुल दिख रही हूँ, है का नाही? तर अं, आज मी हे बघा आपल्या छोकल्या बाईचा का ना ड्रेस घातलेला आहे. तर छोकलीचा ड्रेस मला कसा दिसतोय तेवढा कमेंटमध्ये सांगा. कारण हा बघा, ज्या टायमाला माझ्या ड्रेस माझी छोकली घालते ना त्या टायमाला मला तितका आनंद होत नाही, पण तेवढा आनंद मला तिची कपडे घातल्यानंतर होतो. आणि यो ड्रेस मी मी नव्हता तिला घेतला, तर तिच्या आत्यानं तिच्यासाठी घेतला होता. आ बया सावलीला गेली तर वक्त चिळत तोंड दिसतंय, उन्हातच बरी आहे मी. पण काय करावा, एवढी ब्युटिफुल मी दिसायला लागली या माझे मला तुम्हाला सांगा बरं मी कशी दिसती या. कारण अं, काय काळ्या नजरेचे लोक आहेत ना, त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवायला लागतो. परतच्याला मी वक्त चिळ तोंड करून बसली का नाही तर त्यांना लय आनंद होतो. <laughs> राधीचं काहीतरी दुखतंय वाटतं, राधीवर काहीतरी जादू झाली वाटतंय. तर त्या माणसाला आनंद होईल असं आपण नाही राहायचं, पण आपण इतकं खुश राहायचं की त्या माणसांची जळून जळून राग झाली पाहिजे. त्यासाठी मी का नाही एन्जॉय करायला लागले. विषय आला का नाही अं, ह्या गळ्यातल्याचा, कारण मी त्या दिवशी एका व्हिडिओमध्ये म्हणलं होतं ना की माझ्या नवऱ्यानं माझं गळ्यातलं काढून घेतलं आणि ज्या दिवसा ज्या दिवशी त्यानं माझं गळ्यातलं काढून घेतलं त्या टायमालाच का ना त्याचे माझे संबंध संपले. जेव्हा माझ्या नवऱ्यानं माझ्या गळ्यामध्ये गळ्यातलं घातलं तेव्हा मी त्याची बायको, तो माझा नवरा होता. पण ज्या टायमाला त्यानं माझ्या गळ्यातलं काढून घेतलं तेव्हापासून त्याचे माझे संबंध संपले. त्याला यायचं असलं त्याच्या लेकरा बाळांसाठी येईल, त्याच्या त्याला यायचं नसलं तर त्याची मर्जी. मी काय उपाशी मरत नाही किंवा माझं काय वाटोळं होत नाही. तर अं, काय कु कुत्री अशी पण असतात बघा, जिकडं खोबरं तिकडं चांग भलं.
आणि विषय आला गळ्यातल्याचा, तर माझ्या गळ्यामध्ये गळ्यातलं पण दिसतंय. तर काय जणांचं म्हणणं असं आहे की राधे तुझ्या तर नवऱ्यानं तुझं गळ्यातलं काढून घेतलं होतं, मग तू गळ्यातलं घालत नव्हती. सुरुवातीच्या दोन तीन दिवस व्हिडिओमध्ये तुझ्या गळ्यात नव्हतं, नंतर तुझ्या गळ्यात कसं काय? तर ह्या सगळ्यांचं उत्तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. कारण सांगणं गरजेचं पडायला लागलं, कारण मी कधी कधी गळ्यात घालते ना. तर पूनमताईच्या इकडं म्हणजे ज्या टायमाला मी स्वातीच्या म्हणजे ह्या भाळवणीमध्ये होती त्या टायमाला नवऱ्यानं गळ्यातलं काढून घेतलं. हा का इथंच धिंगाणा झाला होता, तमाशा इथंच झाला होता. आणि इथनं परत ज्याला मी इकडं गेली नाही का, मी चालले होते, मला हाकलून लावला, मी निघाले इकडं. ह्या इकडं गेल्यावर इकडं गेल्यावर नवऱ्यानं माझ्या अंगावर दगड घेऊन आला आहे बघा. ती दगड अजून तुम्हाला दाखवते मी, इथं असेल बघा. हा बघा, हा बघा, ही दगड घेऊन माझा नवरा आला असा परत इथं टाकला. तेव्हा मी हितली हितले माझे कपडे काढून घेत होते, पण त्यानं काय दिलंच नाही. मग त्यानं मला फरा फरा धरून ओढलं आणि हे ही गाडी आहे का नाही इथं आणून उभा की उभा राहिली मी. माझ्याकडे ते व्हिडिओ आहे की माझ्या हातात व्हिडिओ चालू होता. त्या माणसाचं नाव घेतलं की त्या माणसा नाही का ज्याबद्दल मी नाही का ज्याला शिव्या देते का ना रोज उठून भिकाऱ्या, अजून दलिंदर, साडेसाती, परत भाड्या, कडू, नासका, अशा बऱ्याच काय शिव्या देते देते का नाही मी रोज व्हिडिओमध्ये देते, कारण त्यानं माझ्या संसारावर काडी टाकलेली आहे त्याच्यामुळं. आणि मी का नाही बिगर पुराव्याचं बोलत नाही बरं का. पहिली गोष्ट तर पुरावे परफेक्ट असलं का नाही, कारण मला माहिती आहे की माझे सुद्धा नातेवाईक का नाही जिकडं भ काय म्हणतात जिकडं खोबरं तिकडं चांगलं आहे. त्याच्यामुळं का नाही माझ्या घरातले पण बदलत्यात, जिकडं भेटल ना तिकडलीच होत्यात. भांडणं लावायची ती बी कामं करतात. त्यांना अशी माया दया नाही की बाबा हे आपलं म्हणजे हे आपल्याला जवळचे आहे, हे आपल्या रक्ताचे आहे, असलं काही नसतं आमच्यात. आमच्यात फक्त ह्याच्या पुरती गोड येतं. माझ्याकडे भेटलं की माझ्याकडे वळायचं, तिकडं भेटलं की तिकडं जायचं, असे लोक येते. पण मी का नाही प्रेमात आंधळी होते, रक्ताची नाती ना शेवटी, त्याच्यामुळं. तर त्या माणसाला का नाही कुठूनच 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 राधी राधीबद्दल काय घावना म्हणून राधीवर शेवटी कलंक लावला त्या माणसानं आणि गेला. ती माझ्याकडे सगळे रेकॉर्डिंग ही ते आहे त्या, पण अडचण अशी आहे माहिती आहे का, गपना पिल्या तुटायला लागलंय ती. सांगून शिकवून कसे लोकाचे धन आहे तुमची. तर त्या माणसानं इथपर्यंत गेला ना, फक्त मला बोलवलं नाही आलं त्यानं, मग माझ्यावर शिंतुडे उडवले, काय काय केलं. आता मला सुशिक्षित पण थोडंफार बोलायला लागतं, कारण एवढा ब्युटिफुल मेकअप केलाय ना म्या, त्याच्यामुळं <laughs> मेकअप काय केला नाही, फक्त लाली लावली बघा आणि चमकीची टिकली लावली आहे. आणि थोडंसं का नाही हो का असं आळं पिळं घातलं तर केसाचं आपल्याला हेअरस्टाईल येत नाही व, पण काय करावं वाटतं कधी कधी हेअरस्टाईल करायला. आणि खाली झिंजा मोकळ्याच आहेत बघा.
तर ही असं मी चकचकीत कशामुळे राहते माहिती आहे का? कसं आहे माहिती आहे का, आता मला जावं इवय पावायचा टाईम आलाय, मला बी फॅशन करू वाटत नाही, पण असल्या जळकुट्या नासक्यांमुळं का नाही मला करावं लागायला लागलंय. नाही तर बघितलंच चार चार आठ आठ दिवस आंघोळ सुद्धा करत नव्हते मी, कारण वाटायचं घरात नाही आनंद कुठं ही करत बसायचं. मला वाटलं सापच आला, पण चिमण्या वरात हो का आहे ते इथं भात टाकलं ना सकाळी, ते चिमण्या खाते त्या. तर त्या माणसानं इतका नालायकपणा केलाय का नाही, <laughs> मग पार पोलीस चौकीपर्यंत गेला. मला असं कळालं की पोलीस चौकीपर्यंत गेला आणि म माझं काय काय आहे म्हणून पोलिसात सांगितलं. पोलिस म्हणले तुला काय करायचंय. लय भारी वाटलं मला, पण मला फोन यायला पाहिजे होता त्या टायमाला. मी ते रेकॉर्डिंग काढल्या असत्या. माझं नाव घेऊन त्या माणसानं शिव्या दिलेल्या आहेत, अक्षरशः भरपूर घाण शिव्या दिलेल्या आहेत त्या. मला तीच रेकॉर्डिंग किंवा अशा बरेच काय रेकॉर्डिंग आहेत त्या, तर त्या सगळ्या मला काही एक मनानं का नाही वाटतं सोशल मीडियावर वाजवावी, आणि एका मनानं वाटतं आपण जर वाजवली का नाही थोडीशी अडचण येईन, आपण डायरेक्ट ना पोलीस चौकीत द्यावी. मला बी जायचं, पण मला अजून एकदा कळायला पाहिजे. माझ्या नवऱ्यानं मला आता एवढंसं जर इथं येऊन आता काय त्याची माझे बरेच दिवस झालं गाठभेट नाही ना, त्याच्यामुळं मी का बसलेले आहे. ती काय मला फोनवर बोलत नाही, ती पोरांना बोलतोय, सन्याला कावीनला सुद्धा नाही बोललं वाटतं पप्पा अजून आहे का नाही, तुलाच बोललं ना, सन्याला एकट्यालाच बोलतोय, सन्याला डायरेक्ट म्हणतोय मी येणार नाही तुमची घाला अशी तशी, असं घाणच बोलतोय पोरांना बी. त्याच्यामुळं काय नाही, ते सन्या लहान असल्यामुळं सन्याला पप्पाची आठवण येते, बाकी काय नाही. मला तर आठवणच येत नाही. मला आठवण येते असं बाहेरचून बाहेरचं काय ऐकलं तर ही वाटतं कसं आहे ती येड आहे म्हणून काय झालं, आपण तर शहाणं आहे, ते दारू पितं म्हणून काय झालं, आपण तर पित नाही. जाऊ द्या, माझ्यावर भरपूर काय काय आरोप केलेला आहे त्या भाड्यानं, पण त्याचं असं तसं वाटोळं होणार नाही, कारण मी हे सगळे सोडून दिलेले आहे ते. आपल्याला काय कुणाचं घेणं देणं नाही. तो माणूस इतका स्वार्थ आहे माझं वाटोळं करण्यासाठी का नाही, त्यानं कोणच्या कोणच्या थराला गेलाय ना, हे मला तुम्हाला सांगायचं, त्यासाठी मला तुम्हाला रेकॉर्डिंग ऐकावी लागणार आहे. तर रेकॉर्डिंग तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये नाही ऐकायला भेटणार, तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला रेकॉर्डिंग पण ऐकायला भेटेल की ह्या बघा, मी तर त्या माणसाचं नाव नाही घेणार, पण त्या माणसाचा जर तुम्ही आवाज ऐकू शकता. त्यानं माझं नाव घेतलं, मला कोणची भाषा वापरली, मला घाण शिव्या द्यायचा त्याचा काय अधिकार आहे, आणि त्यानं स्वतःहून त्या रेकॉर्डिंगमध्ये क म्हणजे नाही का कबूल केलेलं आहे की त्यानंच माझ्या नवऱ्याला अर्जंट बोलवून घेतलं, पैसे पाठवलं गुजरातला माझ्या नवऱ्याला आणि त्यानंच बोलवून घेतलं. माझ्याकडे अशा दोन तीन रेकॉर्डिंग आलेल्या आहेत त्या. हा बघा, बिगर पुराव्याचं तर मी कुणाला पहिली गोष्ट तर बोलत नाही.
ह्याला कोणी अधिकार दिला? माझी इज्जत चव्हाट्यावर मांडायचं, माझ्या इज्जतीवर डाग लावायचा, परतच्याला मी कशी आहे कशी नाही, माझ्या नवऱ्याला भरवायचं, माझ्या बहिणीला भरवायचं, माझ्या भावाला भरवायचं, लोकांना बोलायचं आणि वरनं अजून माझं पोलीस चौकीला नाव द्यायचंय. पण पोलीस चौकीतनं मला फोन नाही आला ना, फोन यायला पाहिजे होता, मग गेले असते पोलीस चौकीला मी पण. तर जाऊ द्या त्या भाड्याला, तशीच त्याच्या तोंडात माती पडू द्या. आणि हा महत्वाचं म्हणलं तर मला बरेच जण म्हणतात की राधे म्हणजे नाही का तू व्हिडिओ कशाला बनवते नासन तसन. व्हिडिओ मी ह्यासाठी बनवते कारण माझ्या नवऱ्याला फुगवलं आणि मी माझ्या नवऱ्याला कुणी फुगवलं त्याला शिव्या देते या. दुसरी गोष्ट तर का नाही माझ्या बहिणीला आणि माझ्या भावाला कुणी फुगवलं ना त्यांना मी शिव्या देते या. असंच कुणी बी अंगावर नाही ओढून घ्यायचं आणि अंगावर ओढून घेणाऱ्यालाच माहिती असतंय की आपण बोलतो ही आपल्यालाच बोलते, बरोबर आहे का नाही? त्यामुळं का नाही तुम्ही दुनियेत कुठं पण जा, कुठं बी जा, माझं बिलकुल वाटोळं होणार नाही. मी काय लोकांच्या आगमागं हिंडणारी नाही, मी लोकांना देईन तवा खाल्लेलं नाही आणि मी स्वतःनं केलेल्या चुका त्याचं का नाही दुसऱ्यांवर थोपत नाही, त्याच्यामुळं माझं काय वाटोळं होत नाही. तर मी बिगर मला हे सांगायचं मी बिगर पुराव्याचं कुणाला काय बोलत नाही आणि तुला नसलं जमत तर मी माझ्या पण पद्धतीनं करते. ते रेकॉर्ड जसं हे बघा, मी तर लोकांच्या लोक तर मला घरी बोलवू बोलवू घेतात, मी त्यांच्या घरी जाते, खाते पिते, एखादी साडी घेते. आता आता तर धान्य धुन्य पण घेऊन यायला लागली. तर चला व्हिडिओ लय मोठा व्हायला लागला. असं तर आता छान छान व्हिडिओ बनवणार आहे. ह्यो नासका भाड्यात जळून जळूनच जळला पाहिजे. आणि ह्यो कशामुळे जळतोय ना, अगोदर पैसे तर मागितलंच होतं, ते तर त्याच्या घरात पण माहिती आहे, त्याच्या घरच्यांनाच मला सांगितलं होतं की ह्याला अजिबात पैसे देऊ नको, ह्यो पैसे देणार नाही, ह्यो बुडवणार पैसे, पैशामुळं माणूस वाईट होतो म्हणून त्याच्याच बापानं मला सांगितलं होतं की पैसे देऊ नको, म्हणून मी दिलं नाही. मग ह्यानं कटकारस्थानं रचली. तुम्हाला लवकरच ते रेकॉर्डिंग ऐकायला पण भेटणार आहे. मग तर त्याला कळेल की मी बिगर पुराव्याचं बोलते का कसे बोलते. कसे माझे छान छान होठ, माझे डोळे, माझे जुल्फे, आहे का नाही? एक कडो तुझ्या उरावर बघ मी एवढे हँडसम दिसायला लागली आणि राहायला लागली या. भाड खाव भाड्या. भाड्या शब्दाचा अर्थ तर कळतो का तुला? कळलाय म्हणून तर का नाही तुला झोंबायला लागलं या. मी व्हिडिओ बनवते ती, जा पोलीस चौकीला आणि सांग माझं नाव की माझं माझ्या नावानं व्हिडिओ बनवते. मग पोलीस चौकीत काय बोलायचं ते मी बोलते बघ.